अद्भुत प्रेम कहाणी. साथीदाराच्या विरहाने नागिणीनेही सोडले प्राण. गावकरी बांधणार प्रेमाचं स्मारक. पहाडगड विकासखंडातील धुरकुडा कॉलनीत घडली हृदयद्रावक घटना. पहाडगड, महाराष्ट्र. माणूस आणि प्राणी यांच्यातील प्रेमाचे बंध अनेकदा आपण पाहतो, पण प्रेमासाठी प्राणांची आहुती देणारी गोष्ट दुर्मिळच. अशीच एक हृदयद्रावक आणि अद्भुत प्रेमकथा पहाडगड विकासखंडातील धुरकुडा कॉलनीमध्ये समोर आली आहे. येथे एका नागाच्या मृत्यूनंतर त्याच्या विरहात एका नागिणीनेही चोवीस तास त्याच्याजवळ बसून प्राण त्यागले. या घटनेने संपूर्ण गावकरी अचंबित झाले असून त्यांनी या अमर प्रेमाच्या स्मरणार्थ एक चबुतरा बांधण्याचा निर्णय घेतला आहे. अपघातात नागाचा मृत्यू, नागिणीची चोवीस तास सोबत. गुरुवारी धुरकुडा कॉलनीजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका नागाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिकांनी सुरुवातीला हा एक सामान्य अपघात समजून मृत नागाला रस्त्याच्या कडेला केले. मात्र काही वेळातच तिथे एक नागिण आली आणि मृत नागाजवळ बसून राहिली. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार नागिण सुमारे चोवीस तास त्याच जागी शांतपणे बसून होती. जणू ती आपल्या साथीदाराला अखेरचा निरोप देत होती. ती ना हलली ना कुठे गेली, फक्त मृत नागाजवळच स्थिर बसून राहिली. या घटनेने उपस्थितांना धक्का बसला, कारण चोवीस तासांनंतर त्या नागिणीनेही त्याच जागी आपले प्राण सोडले. हे हृदयद्रावक दृश्य पाहून कॉलनीतील रहिवासी थक्क झाले. नागाच्या मृत्यूनंतर नागिण पूर्णपणे शांत आणि निश्चल होती, असे गावकऱ्यांनी सांगितले. जेव्हा गावकऱ्यांनी नागिणीही मृत अवस्थेत पाहिलं, तेव्हा सर्वांना या निसर्गातील अतूट प्रेमाची प्रचिती आली. या हृदयस्पर्शी घटनेनंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन नाग नागिणी दोघांवर अंत्यसंस्कार केले. सनातन धर्मात नाग नागिणीला अत्यंत पूजनीय मानले जाते. या श्रद्धेने प्रेरित होऊन आणि त्यांच्या निस्वार्थ प्रेमाचा सन्मान करण्यासाठी गावकऱ्यांनी त्या जागी एक चबुतरा बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हा चबुतरा त्यांच्या अमर प्रेमाचे प्रतीक म्हणून उभा राहील. भारतीय लोककथा आणि पौराणिक कथांमध्ये नाग व नागिण यांना एकमेकांप्रती समर्पित आणि प्रेमळ जोडपं म्हणून दाखवलं जातं. ही घटना याच श्रद्धेची आणि प्रेमाची साक्ष देते.